जालना जिल्ह्यातील मठ्ठा तालुक्यातील दहिफळ खंडारे येथे विमुक्ती जाती अप्रवर्गात होणारी अवैध घुसखोरी थांबवण्यासाठी गोर सेना व सकल विमुक्ती जाती अ च्या वतीने राज्यभर अनेक आंदोलने करण्यात येत आहेत. विविध प्रकारची आंदोलने करूनही सरकार दखल घेत नसल्याने आक्रमक झालेल्या समाजबांधवांनी गाव पातळीवर प्रतिमा दहन व जोडे मारो आंदोलन गोरसेना मठ्ठा तालुका अध्यक्ष संदीप जाधव यांच्या नेतृत्वाखाली दहिफळ खंडारे येथे चोवीस जानेवारी रोजी करण्यात आले. यामध्ये समाजातील महिला, पुरुष व असंख्य तरुणांचा सहभाग मोठ्या प्रमाणात दिसून आला. यापुढे सर्व विमुक्त अ जातीच्या तांडावस्तीत गाव पातळीवर सरकारला जागे करण्यासाठी सरकारच्या प्रतिमेचे दहन व जोडेमारो आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती संदीप जाधव यांनी याप्रसंगी बोलताना दिली आहे. यावेळी महिलांनीही राज्याचे मुख्यमंत्री तसेच दोन्ही उपमुख्यमंत्री आणि स्थानिक आमदारांच्या प्रतिमेला जोडे मारो प्रतिमा दहन आंदोलन केले. MCN news मराठीकरिता राजकुमार कांगणे, जालना.
स- समाजामध्ये आरक्षणाला कोणी धक्का लावू नये. आमच्या आरक्षणामध्ये कोणी मिठाचा खडा टाकू नये. आम्हाला आरक्षण मिळावे म्हणून आमची नम्र विनंती आहे.
राजपूत घुसखोरी बंद करावी.
ब- बंजारा समाजातली आरक्षण आम्हाला मिळा म्हणून आमची नम्र विनंती आहे. घुसखोरी करू नये. आमच्या समाजामध्ये मिठाचा खडा कोणी टाकू नये. आमदार असो, खासदार असो, काही आम्हाला मान्यता भेटा.
आमचे महिला मंडळी, महिलामध्ये कोणी अडचण द्यायची नाही, महिला मंडळी कोणी घुसायचे नाही. ते कारणी आम्ही महिला मंडळ सर्व तुमच्यासाठी आम्ही उभे आहे. कुठे बी शिल्लक बोलायली मी, तसं काय नाही.